आणि काय पण आणायला सांगितलं.
आता तुम्हाला आंघोळ्या करायच्या पण तुम्ही
मी जाणारच नाही शाळेत.
सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सीसीवर खाली उतरा आणि पटापटा कमेंट करा. फक्त पंधरा मिनिटच लाईव्ह घेणार आहे, तर सर्वांनी पटापटा सीसीवर उतरून कमेंट करा. एक नंबर लाईक आलेले आहे, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला सर्वांनी लाईव्हमध्ये या पटापटा आणि कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. कानिफनाथ दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. <clears throat> झाला का चहा पाणी, नाश्ता पाणी? आणि पाऊस पाणी कसा आहे तुमच्याकडं? आणि एक नंबर लाईक केलं, मनापासून खूप खूप धन्यवाद कानिफनाथ दादा. कसं वाटायचं वाटतंय तुम्हाला आज? खूप छान आहात का? आज काही उपवास वगैरे धरलाय का नाही? कमेंट करून सांगा. काल पाऊस झाला, पाऊस नाही, पाऊस झाला नाही का? पाऊस होणार आहे, आत्ताच अपडेट आलेले आहे आमच्याकडं. तर तुमच्या भागात तुफान पाऊस पडणार आहे, तर सावधानी बाळगावी. सर्वांनी सावध सावधगिरी बाळगावी म्हणतात. आज उपवास आहे, बरोबर आहे. आज कोणवार? गुरुवार आहे, तर आज उपवास असतो कानिफनाथ दादाला. खूपच छान <clears throat> Kanifnath दादा, तुम्ही उपवास धरताय, मनापासून आवडलं. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी पटापटा कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. तर सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सर्वांनी पटापटा कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. आताच लाईव्ह चालू करण्यात आलेली आहे, तर सर्वांनी पटापटा लाईव्हवरती लाईव्ह जॉईंट व्हा आणि कमेंट करा. कानिफनाथ मला लाईव्ह घ्यायची आहे, तर घ्या घ्या लाईव्ह घ्या, काय अडचण नाही. तुमचं नोटिफिकेशन पडल्यानंतर आम्ही नक्कीच तुमच्या लाईव्हमध्ये उपस्थित राहू. कानिफनाथ दादा, लाईव्ह तुम्ही चालू करा, आम्ही नक्की तुमच्या लाईव्हमध्ये उपस्थिती दाखवतो. चला चला चला, लवकर या, पटपटा या, कमेंट करा आणि लाईव्हला पण लाईक करा. सर्वांचं स कशी घ्यायची लाईव्ह, तर <clears throat> तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओ बनवता ते शेजारीच प्लसचं बटन आहे, त्या ठिकाणी दाखवा. लाईव्ह असतं, शॉर्ट व्हिडिओ असतात, व्हिडिओ असतात. तर लाईव्हमध्ये काय करायचं, बटन दाबायचं.
ज्या ठिकाणी लाईव्ह आहे त्याला बटन दाबायचं आणि लाईव्ह चालू करायची. कानिफनाथ दादा, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा लाईव्हला लाईक करा आणि पटापटा कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. बरेच जण शिवरात तर कमेंट करा दादांनो आणि ताईंनो, जे जे आहेत त्यांनी पटापटा कमेंट करा. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. ऑप्शन आलं नाही, ऑप्शन येईल ना. <clears throat> Option कसं काय येत नाही? ऑप्शन येतं, ऑप्शन येत आहे तर ऑप्शन आलं पाहिजे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. सर्वांचा चहा पाणी नाश्ता पाणी झाला का? झाला असेल तर आम्हाला कळवा.
क्या हुआ?
सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत तर कमेंट थांबून देऊ नका.
चल मग आंघोळ कर.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी पटपटा कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. तर सर्वांचा चहा पाणी झाला असेल तर सांगा.
दोन मिनिटं थांब जरा, ते बंद करा दोन मिनिटं.
चला सर्वांनी पटपटा कमेंट करा. आणि पन्नास सबस्क्राईब झालेले आहेत, बरोबर? खूपच छान. कहाणी दादा खूपच छान. लाईव्ह चालू करा तुम्ही.
असं घडवतं येतं ते कुठं येत नाही.
लाईव्ह बंद केली.
हे कुणाचं आहे? हे माझंच आहे नाही.